हाय, मी Konkanchi kanya sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी आलेली आहे, आत्या आणि काकांची अॅनिव्हर्सरी आहे. तीस वर्ष कंप्लीट झालेले आहेत त्यांच्या लग्नाला. आणि इथे सगळे आमचे गेस्ट, ही एक आत्या, एक माझी आत्या. हाय करा काका, हाय कर, हाय करा काका. ओ बर्थडे गर्ल, ओ बर्थडे गर्ल,
Anniversary.
हाय कर, हाय कर.
काय करा.
Attention please.
ओ थांबा.
Cake cutting और वेडिंग एनिवर्सरी.
आणि हे माझे फेवरेट काका. हाय करा हो, हाय करा पाटील.
गोकुल जी और संगीता तुम जियो लेकिन अभी तो ये मेहंदी प्रोग्राम नहीं ना, आप तो
आणि माझ्या भावाचं पण चॅनल आहे, युट्यूब चॅनल.
मी इथे आहे.
ठीक है.
हा,
माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, नक्की करा.
Okay, cut the cake.
Mighty vlog, M Y T I V L O G S, नक्की करा सबस्क्राईब.
नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.
जैसे माला में धागा, बादल बिजली चमन पानी, वैसा अपना प्यार लेना होगा जन्म हमें कई कई बार, लेना होगा जन्म में कई कई बार.
हो, हाय करा.
समोर इकडे बघा. हलू नका, हलू नका, हलू नका. ओके.
दिनकर पाटिल, सुप्रिया, ये कपल के लिए स्पेशल.
नील.
गोकुल एंड संगीता.
हे किती आहे anniversary?
ऐ मेरी मेरी जोर लगी, तुझे मालूम नहीं, तुझे है हसी और मैं जवान, तुझे कुर्बान मेरी जान मेरी जान। मैं तेरी मैं तेरी आंखों में पाया मैं तेरी मैं तेरी आंखों में पाया ऐ मेरी जोर लगी, तुझे मालूम नहीं, तू
नाचा. ओ नाचा नाचा नाचा.
और मैं जवान, तुझे कुर्बान मेरी जान।
ओ काका, त्यांना घे, त्यांना घे, त्यांना घे.
Dance dance.
मंद धुंद ही गुलाबी हवा, प्रेम गंध हा शराबी नवा.
तुझी माझी प्रीती अशी फुले मधुराणी. तू ये ना, तू ये ना. जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, कशी ही जिंदगी प्राणी भाणी ग. ये ना प्रिये, तू ये ना प्रिये. ये अशी मिठी तुझे साजणी पावसा. जाऊ नको दूर आता मन फुलवणी. तू ये ना, तू ये ना, तू ये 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 ये. तुझ्या विना मी राणी ग, कशी ही जिंदगी प्राणी भाणी ग. ये ना प्रिये, तू ये ना प्रिये, तू ये ना प्रिये. माझी मैना, रडू नको तैना, या इश्काच्या गोड गोड रात.
रात सारी आखले घाय नाही चांगले. रात सारी आखले घाय नाही चांगले. माझ्या जन्माचे साथी थोडा वेळ कसा जर कर सोसाया प्रीतीच्या धुंद धुंद राती.
हो काका, काका ना काका, हो हो हो, नाचा नाचा, हो नाचा नाचा, हो बोला. हो हो अमोल, ए अमोल, अमोल अमोल.
Once more, once more, once more.
शेतकरी आमचा ब्रँडच आहे. करोडोच्या तरी ट्रॅक्टरला आपल्या तोडच नाही.
ए, असं कर.
अरे जरा दोन मिनिटं थांबा ना यार, बोलते ना तिथे. थांब ना, थांबा ना, कशाला घाई करताय?
ए अमोल.
दोन मिनिटं हलू नका, हलू नका. हा, हलू नको. अरे पप्पी घे. घे ना.
ए, मेकअप केला सगळा.
जा, जा, तू जा.
हे बस ना, तू काय हलतोय?
एकदम गोंडस कामिनी, गोंडस. या वर्षी काय कोणाला?
पाटलांचा बैलगाडा, पाटलांचा बैलगाडा, गाडा.
बोला मग.
और भी कपल आके डांस कर सकते हैं। फूल सी मेहंदी लगाए गोरे हाथों में, लगाए प्यारी बातों में, सितारों मांग भर जाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। बहारों फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। करके सोचेंगे तुम्हें प्यार करके नहीं, ये दिल बेकरार लगी ना लगी, सोचेंगे तुम्हें प्यार।
आता आम्ही जेवायला लाईन लावली आहे. हसण्यावरून आले तर जेवायला. अब्बा पण का उपयोगाचं नाही.
हो, घरची माणसं पहिली बसली जेवायला.
आकाच्या झाडात काय भरपूर दिसते. हो.
थांब थांब मंथन.
हो, जेवण बरा ना? जेवण बरा.
जागा देऊन जागा नाही पडेल तुला.
हा देऊ छे आरामात खाशील, अंगावर पाडू नको, वेस्ट करू नको. लागला तर हातात
व्यवस्थित.
हा टिश्यू हातात. ए ये मुलगी. आई ए, साडेसातशे साडेसातशे. हा माझा छोटा भाऊ.
मुलगी कोण बघा असेल तर बघून घ्या.
चला, कोण असेल तर कमेंट मध्ये नक्की सांगा.
अजून
पोरगा चांगला आहे, निर्व्यसनी आहे, स्व- चांगला जॉब आहे आणि मुलगी आम्हाला गोरी गोरी पाहिजे.
हा आता काळी गोष्टी नको मेकअप वाली.
ए नील,
उठ जरा, उठ जरा, मी जातो. थांब, जातो.
ए
नील.
सोनू, इथे बघा, इथे बघा, फोटो काढूया. बाबू सरळ करा ना, हात खाली घे.
याचा प्रवास पूर्ण झाला आहे आणि तुम्ही असेच कायम सोबत राहा. आणि मम्मी तर मम्मी पप्पा आमचे खूप भारी आहेतच. ते कधी आम्हाला पेरेंट्स म्हणून वाटतेच की फ्रेंड्स, मैत्रीण अशी वाटते. ती एकदम ती एकदम नाजूक साजूक आहे आणि तिच्याशी बोलायला पण आम्हाला कधीच अं, काही वाटत नाही, आम्ही फ्रीली बोलतो. पप्पा आणि माझा बॉन्ड तर काहीतरी वेगळाच आहे. आणि नाही, ही माझ्यामुळे नाही उडली. दिवस- दिवसभराच्या घडामोडी येऊन मी रात्री माझ्या पप्पांना पहिली सांगते की आज असं झालं, काहीतरी वेगळाच आहे. आणि आजपर्यंत आम्ही दोन मुली आहेत आणि we both are very lucky की आम्हाला तुमच्यासारखे आई वडील भेटले की की आम्हाला कधी आमच्या काही सांगावं लागलं नाहीये,
मायनस तरी फिरवून.
सगळं न मागता मिळालंय. आणि ते पप्पा तुमच्यामुळे. आणि तुम्ही आई वडील सोबत राहालच कायम, पण आमच्या मुलींच्या मागे पण तुम्ही स- कायम असंच राहा. आणि अं, तुमच्या अॅनिव्हर्सरीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. पाटील काका काकींबद्दल बोलायला झालं तर मी काकांना लहानपणापासून ओळखते, पण मी काकींना कधी लहानपणापासून बघितलं नव्हतं. आणि मी तुम्हाला ना आणि ते दोघंही मला पेरेंट्स सारखेच ट्रीट करतात. सो तुमच्याही पुढच्या वाटचालीसाठी माझ्याकडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you. धीरे काकी, धीरे काकी तर माझ्या फेवरेट काकी आहेत आणि अं, त्या पण मला माझ्या मम्मी सारख्याच वाटतात. मी त्यांच्याशीही अं, बोलत असते, कंटिन्यू गप्पा चालू असतात. सो काका काकी, तुम्हालाही अॅनिव्हर्सरीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
हे स्टेज नाही, लाईफमध्ये आम्ही ज्या पोझिशनमध्ये आहोत ते माझ्या आईवडिलांमुळे. त्याच्या मागचं कारण सुद्धा आम्ही सांगतो. आमचं लहानपण ज्या स्ट्रिक्टनेसमध्ये गेलेलं आहे, सकाळी सात वाजले की आम्हाला काही काम नाही पण सात वाजता उठायचं. सकाळची शाळा होती ती गोष्ट वेगळी, पण संडेच्या दिवशी सुद्धा तो एक स्ट्रिक्टनेस होता. पण त्या स्ट्रिक्टनेसमुळे आज आम्ही इथे कुठेतरी आहोत. लाईफमध्ये आम्ही ते डिसिप्लिन जे आम्हाला मिळालेलं आहे ते त्यांच्यामुळे मिळालेलं आहे, कारण की ते शाळेमध्ये काम करतात, त्यांचं जे प्रेस्टीज आहे त्यामुळे. दोघे आता इमोशनल होते. हो नक्की. मम्मीबद्दल खास म्हणायचं गेलं तर माझं आणि मम्मीचं बॉन्डिंग सगळ्यात जास्त आहे पप्पांपेक्षा, जे पप्पांनाही माहिती आहे. माझं आणि मम्मीचं बॉन्डिंग थोडं वेगळं आहे किंवा कनेक्शन जे काय असू आपण बिनधास्तपणे बोलू शकतो, ते माझ्या मी मम्मीसोबतच बोलतो आजही. आणि आजही ती सवय आहे, लग्न जरी झालं तरी सुद्धा, की मी ज्या फ्रीली माइंडने मी माझ्या मम्मीसोबत बोलतो त्या माइंडने मी माझ्या मिसेस म्हणजे माझ्या बायकोसोबत किंवा माझ्या पप्पांसोबत पण मी नाही बोलू शकत. तर त्या बॉन्डिंगसाठी thank you. आणि पप्पांना कितीही thank you बोललो तरी ते कमीच आहे, मम्मीला किती बोललो तरी कमीच आहे. मी फक्त एवढंच म्हणेन की तीस वर्ष पूर्ण झालेली आहेत, अजून शतक तर होणारच आहे, <laughs> ते तर आहे, शतक तर होणारच आहे. अजून पन्नास वर्ष, पन्नासवा आता तिसावा केलं, पन्नासवा सुद्धा नक्कीच करू, मोठ्याने करू, ह्याच्यापेक्षा मोठ्याने करू. Thank you.
Emotional झालेले आहेत. तर thank you so much mummy papa, ते तुम्ही आतापर्यंत आमच्यासाठी केलेलं आहे, हे आम्ही कधीच विसरू शकत नाही आयुष्यात. आणि माझ्या मम्मीबद्दल सांगायचं म्हटलं तर एक बोलतात ना सिक्रेट कीपर, म्हणजे सगळं तिला मी अजूनपर्यंत माझ्या आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी छोट्या मोठ्या जे काय असेल ते सगळं सांगत गेलेलो आहे. हा विचार विचार मम्मीला.
कुठं? अरे बिंदास, जे विचारा ते विचारू शकतोस. आणि पप्पांबद्दल बोलायला जायचं म्हटलं तर आयुष्यात ज्या व्यक्तीने आम्हाला कधीच कुठल्या गोष्टीची कमी पडू दिली नाही आयुष्यात, छोट्याच्या छोट्या गोष्टी भले स्वतः कधीच ते करू शकले नाही, पण त्यांनी कधी मुलांना दाखवलं नाही की बाबा मी नाही करू शकत आहे. तर thank you so much त्या सगळ्या गोष्टीसाठी. आणि एक शेवटचं सांगतो, मोठ्याचं झालं आता बारक्याचं पण बघा लागणार, एका वर्षाच्या आत तरी करून द्या.
अजून कोणी असेल तर.
थांबा थांबा.
सब प्यार की गलियां, पाप की गलियां, सब गलियां पूछ रही है मेरे सपनों की रानी कब आएगी तू, आए रुत मस्तानी कब आएगी तू, बीती जाए जिंदगानी कब आएगी तू, चलिया तू चलिया।
प्रोग्राम झाला, तुम्ही बघितला. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर
या हॉलचं नाव आहे माझ्या.
आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.
तोपर्यंत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. बाय bye.
Bye bye.